हाय फ्रेंड्स, माझं नाव पारू आहे. मी 23 वर्षाची झाल्यावर माझं लग्न झालं होतं. तशी मी खेडेगावातीलच होते, पण काही दिवस शिक्षणासाठी मी शहरातसुद्धा राहिले होते. माझा नवरा बबन फार कमी शिकलेला होता, पण त्यांच्याकडे शेती बरीच असल्याने माझ्या आईबाबांनी त्याच्याशी लग्न लावून दिलं होतं. माझा नवरा बबन दिसायला खूप जाड आणि मजबूत होता, पण लग्नानंतर मला जे हवं होतं त्या कामात तो सपशेल अपयशी ठरला होता. मला वाटलं होतं दिसायला तो खूप मजबूत आहे, यामुळे तो आपल्या सर्व इच्छा पूर्ण करेल, पण सारं घडलं उलटंच होतं. माझी जी इच्छा आकांक्षा होती त्यावर पाणी पडताना दिसत होतं. लग्नानंतर समजलं की बबन थोडा भोळा माणूस आहे. मी त्याच्या वागण्या बोलण्यात परिवर्तन करण्याचा प्रयत्न करत होते. त्यामुळे मी खूप प्रयत्न करत होते, पण सासूबाईला वाटायचं तिचा नवरा असा आहे तर शेतातील कामं मीच करावीत. यामुळे निदान काही दिवस तरी सासूबाईचे मला ऐकावं लागणार होतं, कारण मी घरात नवीनच होते. तसा शेतीकामाचा मला बराच अनुभव होता. लग्नाच्या अगोदर मी आईबाबासोबत बराच वेळ शेतात जायचे आणि त्यांना कामात मदत करायचे. यामुळे बरीचशी कामं मला माहीत झाली होती. बबनला खूप समजावूनही त्याच्या वागण्यात काही बदल होताना दिसत नव्हता. त्यामुळे ऐन जवानीत माझा सारा मूड खराब झाला होता. मी दिसायला सुंदर असल्यामुळे आणि नवरा तसा असल्यामुळे अनेक तरुण मुलं माझ्याविषयी वेगळाच विचार करत होते. त्या गावात बरीच मुलं अशी होती की वय झालं तरी त्यांची लग्न होत नव्हती. अशा मुलापासून सासूबाईंनी मला सावध राहायला सांगितलं होतं. पण नवऱ्याकडून माझी कोणतीच इच्छा पूर्ण होत नसल्याने कधीकधी मला अशा तरुण मुलांचं खूप आकर्षण वाटायचं. सासूबाईच्या सांगण्यामुळे मी आता शेतात जाऊ लागली होती. आमच्या शेतात जास्त ऊसाचेच पीक होते. त्यामुळे सुरुवातीला मला खूप भीती वाटायची, पण रोज सवय झाल्यामुळे माझी भीती थोडी कमी झाली होती. आमच्या शेताच्या बांधावर लांबलचक आणि हिरवंगार गवत खूप वाढलं होतं. यामुळे शेतातील बांधावर एक 40 वर्षाचा अडाणी तरुण त्याची गाय चारण्यासाठी रोज येत असे. त्याला पाहिल्यावर माझी भीती थोडी कमी व्हायची. त्याचं 40 वर्ष वय होऊनसुद्धा लग्न काही जमत नव्हतं. शिवाय तो अडाणी होता. यामुळे मुलगी देणारेही विचार करत होते. त्याला माझ्या नवऱ्याविषयी सारं माहीत झालं होतं. शेतात आसपास कोणीही नसलं की तो मुद्दाम माझ्याजवळ यायचा आणि एकटक माझ्याकडे पाहायचा. त्याच्या भावना मला समजत होत्या. शेतात कोणीही नसताना आपल्याला एखादी संधी मिळाली तर, असा विचार त्याच्या मनात रोज येत असे. हे त्याच्या वागण्यातून मला स्पष्टपणे दिसत होते. कधीकधी आपल्या सुनेचं वाकडं पाऊल पडू नये म्हणून सासूबाई दुपारी माझ्या मागे यायची. त्या मुलाने सासूबाईला पाहिलं की तिच्यासोबत तो मुद्दाम मोठ्याने गप्पा मारायचा. यामुळे तिला त्याच्याविषयी काही वाटत नव्हतं. ती त्याला सरळ आणि साधा पोरगा समजत होती. पण माझ्या बाबतीत त्याचं वागणं हळूहळू बदलू लागलं होतं. सासूबाई एकदा घरामध्ये पाय घसरून पडल्या तेव्हापासून सासूबाई शेतात येतच नव्हत्या. हे त्या अडाणी पोराला माहीत झालं होतं. त्यामुळे दिवसभर तो माझ्यापासून हलतच नव्हता.
खूप दिवसापासून तो त्या संधीची वाट पाहत होता. लग्नानंतर माझी ती इच्छा नवऱ्याकडून काही पूर्ण झालीच नव्हती. त्यामुळे त्या अडाणी मुलाचे देखील मला आकर्षण वाटू लागलं होतं. शेवटी भावना आणि शारीरिक गरज ज्या त्या वयात पूर्ण झाली पाहिजेत, नाहीतर कोणत्याही कामात अजिबात लक्ष लागत नाही आणि स्वभाव देखील चिडचिडा व्हायला लागतो. तसं माझ्या बाबतीतही घडत होतं. यामुळे त्या अडाणी पोराकडे देखील मी एका चांगल्या भावनेने पाहू लागले होते, कारण त्या गोष्टीची मी देखील संधी शोधत होते. शिवाय शेतामध्ये वातावरणही तसं मोकळं होतं. यामुळे त्याच्या मनाप्रमाणे माझंही मन तयार होऊ लागलं होतं. एके दिवशी आमच्या दोघांना बोलताना पाहून शेजारच्या काकांनी पाहिलं होतं आणि लगेच संध्याकाळी त्यांनी माझ्या सासूला सांगितलं होतं. पण माझ्या सासूला त्या अडाणी पोराविषयी आधीच माहीत होतं. यामुळे सासूबाई त्या काकांनाच बोलत होत्या. माझी सून तशी नाही, मला तिच्यावर भरोसा आहे, असा तिचा समज झाला होता. काही दिवसांनी मला समजलं की माझे सासरेही माझ्या नवऱ्याप्रमाणेच बिनकामाचे होते. यामुळे ऐन जवानीत दुसऱ्याकडून बरंच काही शोषलं होतं. आता माझ्यावरही तीच वेळ आली होती. त्या अडाणी पोराचं आणि माझं चांगलं सूत जमलं होतं. कधीकधी माझा नवरा आम्हा दोघांनाही पाहायचा, पण त्याची काही बोलायची हिंमतच होत नव्हती. वाढलेल्या उसामध्ये बराच वेळा ते अडाणी पोराने, यामुळे माझी ती इच्छा हळूहळू पूर्ण होऊ लागली होती. थोड्या दिवस का होईना मला त्याचं समाधान मिळत होतं. आमच्या दोघांविषयी गावातील बऱ्याच लोकांना माहीत झालं होतं, पण नवराच बिनकामाचा असल्यामुळे ते मला काहीच म्हणू शकत नव्हते. शेवटी त्या अडाणी पोराकडून मी तात्पुरतं सुख शोधलं होतं, पण पुढच्या आयुष्याची चिंता मला कधीकधी पडायची. तेव्हा मी एकच विचार करायचे, आता जे मिळतंय त्यातच समाधान मानायचं. शेवटी त्या अडाणी पोराच्या सततच्या प्रयत्नामुळे मला गुड न्यूज मिळाली होती. तेव्हा मी खूप खुश झाली होती, कारण मी विचार केला की आता येणारी पुढची पिढी तरी माझ्या नवऱ्यासारखी बिनकामाची असणार नाही.